नमस्कार, Me Ratnamala, स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत tomatoaamlet. अगदी घरात असणाऱ्या साहित्यातूनच मी हे tomatoaamlet बनवलेले आहे. अगदी कमी तेलात बनणारे हे अगदी हेल्दी असे tomatoaamlet आहे. tomatoaamlet बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदूळाचे पीठ एक वाटी, अर्धा वाटी ज्वारी पीठ, अर्धे वाटी डाळीचे पीठ, कांदे, टोमॅटो, कोथिंबीर आणि जिरे आले लसूण याची पेस्ट. सर्वात आधी आपण एका भांड्यात तांदूळाचे पीठ, ज्वारीचे पीठ, त्याचप्रमाणे डाळीचे पीठ घेतलेले आहे. नंतर या सर्व पिठामध्ये टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, त्याचप्रमाणे कोथिंबीर, तसेच जिरे आले लसूण याची पेस्ट टाकून घ्यावी. नंतर त्यामध्ये हिंग, लाल तिखट, हळद, धनेपावडर टाकून चांगले कालवून घ्यावे आणि चवीनुसार मीठही टाकावे. पीठ थोडे भजींच्या पिठाप्रमाणे सैलसर भिजवावे. tomatoaamlet हे धिरड्यांपेक्षा थोडे जाड करावे, म्हणजे ते चवीला नरम लागतात व मऊही लागतात. आता आपले टोमॅटो आमलेटचे पीठ तयार झालेले आहे. ते आता आपण पॅनवर काढायला सुरुवात करू. गॅसवर आपण आता तेल लावून पॅन थोडी गरम करून घेणार आहोत. नेहमीपेक्षा चवीला असे हे चटपटीत आमलेट खूप छान लागते आणि आजारी माणसांना तर ते खूपच छान आहे. अगदी लहान मुलांसाठी सुद्धा डब्याला हे आमलेट तयार करून देता येते. एखाद्या वेळी संध्याकाळी आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो, त्यावेळी हे tomatoaamlet एक उत्तम पर्याय म्हणून आपल्याला करता येते आणि घरात सगळ्यांना आवडते. आता मी गरम गरम असे दोन तीन tomatoaamlet तयार करून घेणार आहे.
आता आपले टोमॅटो आमलेट तयार झालेले आहे. ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. कसे वाटले माझे हे टोमॅटो आमलेट कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.